आईने केलेली आहे अशी खमंग व स्वादिष्ट पुरणपोळी. हा खेड्यातील एक नंबर पारंपरिक अशी पुरणपोळी बनवली असते, त्याच्यामुळे हा व्हिडिओ नक्की तुम्ही बघा.
घालायची डाळ.
हे बघा, जवळजवळ एक वंजूळ डाळ घेतलेली आहे आईने. आता
दीड वाजून राम बसवायचाय म्हणून लय दिवस गेला होता वनवासाला, तो आलाय आता म्हणून. घरोघर पोळ्या आहे, सण आहे दिवाळी.
हे बघा, आताच आईनी काढलेलं आहे आपलं डाळीचं, म्हणजे कुकरमधून डाळ. आता ते डाळीचं पाणी काढताय आणि ते सारासाठी आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. मस्तपैकी आपली पुरणपोळी होणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच बघत राहा. बघा, अशा पद्धतीने आता आईने घेतलेले आहे कुकरमधून प्लेटमध्ये डाळ. डाळ चांगली शिजलेली दिसते आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला गूळ मिक्स करायचा आहे. ही पुरणपोळी बघा, एकदम चुलीवरची गावरान पद्धतीची खेड्यामधील खायला पौष्टिक आणि आपल्याला मस्त असते आणि चांगला सण आहे हा आज भगवान श्रीरामानिमित्त. घरात पण आनंदाचे वातावरण आहे. आता पुरणपोळी मस्तपैकी होणार, तुम्ही बघत राहा. डाळ काढून घेतलेली आहे. हे बघा, आता आई मी म्हणलो तो मिक्स करणार आहे गोळ. बघा, आता ही चांगली 50-60 रुपयाची भेली आणलेली आहे गावामधून. तर घरामध्ये गुळ नव्हता आणि या भेलीपासूनच आता आई करताय एकदम बारीक गुळाचे भाग आणि ते आपल्याला डाळीमध्ये मिक्स करायचे आहे, म्हणजे पुरणपोळी चविष्ट लागली पाहिजे गुळामुळे. अशा पद्धतीने बारीक गुळ करून घेतलेला आहे आणि आता तो डाळीमध्ये मिक्स करणार आहे आई. एकदम पुरणपोळी मस्त स्वादिष्ट होणार आहे, खायला पण खमंग लागते. ही आपली खेड्याची पद्धत आहे पुरणपोळी करण्याची. या ठिकाणी बघू शकतात, आता आई मस्तपैकी बारीक करून घेऊ राहिले पुरण, जेणेकरून खायला चव असते ना. हे बघा, आता काही ठिकाणी बारीक केले. आता याच्यामध्ये गूळ आणि डाळ मिक्स आहे. आता हे पाट्यावर मस्तपैकी बारीक करून घेतलं एक गुंडा. हे बघा, अशी खेड्यातली पद्धत असते बारीक करून घ्यायची गुळाला आणि डाळीला. पुरणपोळी स्वादिष्ट होते जेणेकरून पाट्यावरती बारीक केलं तर. हे बघा, आता पुरणपोळीसाठी मस्तपैकी आता पीठ मळून घेत आहे. अशा पद्धतीने तुम्ही पण मळून घ्या. अजून सुरुवात आहे आपले, याच्यात काही चपात्या होणार आहे आणि काही पुरणपोळी पण साठी आहे. अशा पद्धतीने पीठ मळून घेतल्यानंतर आता आई करणार आहे मस्तपैकी पुरणपोळी. बघत राहणे आता एकदम चुलीवरची आपली स्वादिष्ट अशी पोळी खेड्यामध्ये कशी करतात तशी. हे बघा, पूर्णपणे गोल करून घ्यायची. आपली एकच पुटाची पोळी होणार आहे, त्याच्यामध्ये पुरण भरायचं. मग अशा पद्धतीने गोल केल्यानंतर आता याच्यात जास्त पुरण भरलं तर ती फुटायची पण शक्यता असते, जेणेकरून थोडं मापातच भरायचं आहे. मग ती आता आपल्याला मोदक कसं करतो आपण गणपती त्यांच्या वेळेस तेव्हा तसं तसं आता आपल्याला पिठाला वरती घेत यायचं आहे. आणि ते जास्त पीठ राहील ना ते अशा पद्धतीने काढून घेतलेलं आहे. आणि आता मस्तपैकी ती आपली पोळ्या लाटायला सुरुवात होणार आहे. आणि ही आपली पहिलीच पोळी चालू आहे बघा आईंच्या हाताची.
जय श्रीराम.
बघूया पोळी कशी होती. हे बघा अशा पद्धतीने हळूहळू लाटायची, जास्त फुटली नाही पाहिजे पोळी आपली, एकदम गोलाकार होती बघा कशी. आणि पिठाचा वापर जास्त करा जेणेकरून आपली पोळी फुटणार नाही. आणि चुलीवरती खूप जोरदार जाळ चालू आहे आणि आता पोळी टाकल्यावर जाळ कमी करावं लागेल आपल्याला. आणि या ठिकाणी इथे जास्त जर तुमचं पुरण जास्त पातळ असेल ना ते आपल्याला एका फटक्यामधून त्याचं पाणी काढून घ्यायचं आहे. अंदाजानुसार तिला लहान मोठं करा जेणेकरून जास्त पातळ नाही झाली पाहिजे, नाही तर तव्यावर ठेवली नाही ती लगेच आपली फुटू शकते. ही पुरणपोळी महाराष्ट्राची सर्वात जास्त पसंतीत असणारी ही पोळी. हे बघा तव्यावरती तेल शिपडलेलं आहे, आता पोळी टाकलेली आहे. लगेचच तवा खूप गरम आहे, तेवढ्या वेगात पोळी आता लगेचच फुगेल. बघा आपली पोळी कशी एकदम सुगंधित आणि चांगली होणार आहे, खायला खमंग लागते. नाही आता आईने तेल लावलेलं आहे हिला. हे बघा अशा पद्धतीने ही आपली पोळी झालेली आहे, बघू शकता.
जाऊ दे तिला गुळणी वाढ थोडं.
जर तुम्ही अशी पोळी बनवली असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा. मुलापुढचे मित्र, जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.